त्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी सभागृहामध्ये काही प्रश्न विचारले पाहिजेत म्हणून मी एक प्रश्नाची यादी दिली. त्यामध्ये आमच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांशी संबंधित प्रश्न होते, त्या माझ्या भागातल्या प्रश्नासंबंधी मी विनंती केली होती. दर अधिवेशनामध्ये मी बाळासाहेबांना काहीतरी प्रश्न देत असतो की बाळासाहेब, हे आमचे प्रश्न तुम्ही मांडा. होतं असं की काँग्रेस पक्षाच्या आमदारांना प्रश्न विचारण्यासाठी जेवढ्या प्रश्नाची संधी मिळते त्या प्रश्नांमध्ये 2, 4, 5, जास्तीत जास्त 10 प्रश्न हे आदरणीय बाळासाहेबांच्या वाट्याला येतात. आणि मग बाळासाहेब आम्हाला हक्कानं तुमचे प्रश्न मी पुढच्या अधिवेशनात विचारतो, मला माझ्या पलूसचे प्रश्न अगोदर विचारू द्या, असं म्हणून दरवर्षी आमच्या प्रश्नाला बाळासाहेब बाजूला ठेवतात आणि पलूस तालुका, पलूस शहर, कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघातल्या प्रश्नांना बाळासाहेब प्राधान्य देतात. आमची तक्रार असते बाळासाहेबांकडे, आम्हीही तुमचेच आहोत, आमचे नेते तुम्हीच आहात, पण बाळासाहेब आम्हाला गोड बोलून पाठीवर हात फिरवून समजूत घालतात आणि कडेगाव पलूस, पलूस शहर, पलूस तालुक्यामधल्या विधानसभेमध्ये विचारायच्या प्रश्नाला प्राधान्य देतात. घार उडे आकाशी, तिची नजर पिलापाशी, अशी बाळासाहेबांची पलूस म्हणलं, पलूस तालुका म्हणलं की अवस्था होते. कुठल्याही विधानसभेचं कामकाज काढून बघा, आम्ही राज्यातलं बाळासाहेब काय तर मांडणार म्हणलं की बाळासाहेब पलूसचा पाणी पुरवठा, पलूसची विद्युत योजना, पलूसची MIDC, पलूसचे रस्ते, पलूस संबंधातच बाळासाहेब बोलतात. आमची ही तक्रार आहे, पण तुमच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या जनतेवर, आपल्या मतदारांवर इतकं प्रेम करणारे आमदार, नेतृत्व तुमच्या मातीला तुम्हाला भेटलेलं आहे. 2014ची गोष्ट मला आठवते. वेगवेगळ्या मोर्चा आंदोलनामध्ये अनेक तरुणांसारखं मीही भाषण करायचो, विचार मांडायचो. आदरणीय बाळासाहेब युवक काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष होते. एका दिवशी माझ्या मोर्चात आले, पाठीवर हात ठेवला, आमच्या आंदोलनात सहभागी झाले आणि हळूच कानात सांगितलं की तुम्ही मला काँग्रेसमध्ये हवे आहात. 2014 पासून बाळासाहेबांनी मला काँग्रेसमध्ये घेतलं. 2024 मध्ये मी बाळासाहेबांच्या मतदारसंघात मतदान मागण्यासाठी, प्रचार करण्यासाठी येतो. संधी कशी द्यायची, विश्वास कसा दाखवायचा, निवड कशी करायची, बाळासाहेबांसोडून दुसऱ्यांनी कोणी करू नये, बाळासाहेबांनी करावं.
2025 ची पलूसची नगर परिषदेची निवडणूक आहे आणि हनुमंत माझ्या मतदारसंघात तुला यायचंय म्हणल्यानंतर माझं ऊर भरून आला, मन भरून आलं. खरसुंडी नावाचं तुमच्या आटपाडी खानापूरमध्ये एक गाव आहे, सिद्धनाथाचं गाव. त्या गावामध्ये भोसले नावाचे एक बाळासाहेबांचे उमेदवार जिल्हा परिषदेची निवडणूक लढत होते. 2017ला जिल्हा परिषदेची निवडणूक झाली. सिद्धनाथाच्या मंदिराच्या समोर एक सभा मंडप आहे, तिथे सभा चालू होती. मला बाळासाहेबांनी त्यावेळेसही सांगितलेलं तुला तिथे सभा घ्यायची म्हणून. आज जे तुम्ही युट्यूबवर बघताय, टीव्हीवर बघताय, राज्यभर माझं नाव झालं. बाळासाहेबांनी पाठीवर ठेवलेला हात आणि सामान्यातल्या सामान्य माणसातले नेतृत्व गुण हेरण्याची क्षमता हे त्याला कारण आहे. त्या खरसुंडीच्या सभेमध्ये आदरणीय पतंगरावजी कदम साहेब उशिरा आले. माझं भाषण चालू होतं. साहेब आल्यानंतर सभा सगळी साहेबांच्याकडे गेली. साहेब माझा आवाज ऐकत होते येतानापासूनचा. साहेब येऊन बसले आणि मगाशी जो मुलगा बोलत होता तोच पूर्ण भाषण करेल, मी करणार नाही, त्याचंच भाषण मी ऐकणार. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबाची आज मला आठवण होते. माझं मन भरून येतं की कोण कुठला तुळजापूर धाराशिव तालुक्यातला मी, आमच्यातले नेतृत्व गुण हेरून आम्हाला संधी देऊन आमच्यातला नेता प्रवक्ता घडवण्याची किमया तुमच्या मातीतल्या डॉक्टर पतंगराव कदम साहेब, डॉक्टर विश्वजीतजी कदम साहेबांनी केली. मी त्या कदम कुटुंबाचं मनापासून आभार मानतो की तुम्ही आमच्यातला नेता घडवला. सगळ्यांनी सांगितलं मला, आल्यापासून सगळे भेटतायत मला की या पलूसमध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामांची यादी भली मोठी मला मिळाली. बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे काय करायचंय याचा आराखडा माझ्या समोर आता आहे. पण मला विरोधक काय करतात, इथले विरोधक काय बोलतात, विरोधकांचे मुद्दे काय, कसा अपप्रचार करतात, असं जरा मला जास्त जाणून घ्यायचं असतं. पण स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचे संस्कार, बाळासाहेबांचा राजकारण पुढे घेऊन जाण्याचा मार्ग हा इथल्या प्रत्येक कार्यकर्त्या, नेत्या, पदाधिकारी, उमेदवारांमध्ये मला दिसतो. इथं कुणालाच विरोधकांवर टीका करावी असं वाटत नाही. इथं कुणालाच विरोधकांविषयी अपशब्द बोलावा असं वाटत नाही. इथं कुणालाच विरोधकांची दखल घ्यावी असं सुद्धा वाटत नाही. त्याचं कारण तुमची नियत साफ आहे, तुमचं काम करण्यावर विश्वास आहे आणि विकास हाच तुमचा पक्ष आहे. त्यामुळे मला विरोधात काय बोलायची इथं गरजच नाही. दखलपात्र विरोधक आणि अदखलपात्र विरोधक असे विरोधकांचे दोन भाग असतात. पलूस मधले बाळासाहेबांचे विरोधक हे अदखलपात्र आहेत एवढंच बोलतो आणि मी विरोधकांचा विषय संपवून टाकतो.
20-22 हजार मतदान आहे. मला खात्री आहे की या पलूसमध्ये आता या पॅनलला आपल्या काँग्रेस पक्षाच्या लीड किती भेटणार एवढाच प्रश्न आहे, विजयाचा प्रश्न नाही. त्याचं कारण सामान्य जनता, गोरगरीब जनता, 18 पगड जातीची जनता ही काम बघत असते, अपप्रचाराला भुलत नसते. तुम्ही सत्तेचं राज्यातल्या सांगाल, तुम्ही देशातल्या सत्तेचं सांगाल, पण कदम नावाचा ब्रँड हा तुमची सत्तावरी कोणाची असू द्या, विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये, मंत्रालयामध्ये पलूस कडेगाव कदम ब्रँड आणि आटपाडी खानापूर सांगली जिल्हा हा सगळा जो तुमचा काँग्रेस विचारांचा बालेकिल्ला तुम्ही जो लोकसभेपासून विधानसभेपासून ते आता नगर परिषदेपर्यंत दाखवणार आहात, हा उर्वरित महाराष्ट्रासाठी आमच्यासारख्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी तुमची निवडणूक ही आशा स्थान असणार आहे. अनेक प्रकारे काँग्रेस पक्ष अडचणीत आहे. देशामध्ये, राज्यामध्ये अनेक ठिकाणी काँग्रेस पक्षाला प्रश्न विचारणाऱ्याची संख्या जास्त झाली. पंडित जवाहरलालजी नेहरूंपासून, महात्माजी गांधींपासून, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझादांना लोक प्रश्न विचारतात. इथल्या काँग्रेसवाल्यांना तर लोक प्रश्न विचारणारच विचारणार. पण ही प्रश्न विचारायची व्यवस्था, निवडणुकीला उभं राहायची व्यवस्था ही आणली असेल कुणी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, तर ती काँग्रेस पक्षानं आणलेली आहे. लोकशाहीचा जनक असलेला आपला काँग्रेस पक्ष आहे याचं भान राहू द्या. 50% आरक्षण महिलांना दिलं. आज व्यासपीठावर 50% महिला आहेत, उमेदवारांमध्ये 50% महिला आहेत, श्रोत्यांमध्ये महिला बसलेल्या आहेत. 20-22 हजार मतदानामध्ये अर्ध्या महिला मतदान करणार आहेत. नागरी प्रश्नांची सगळ्यात मोठी अडचण पाणी पुरवठा नसेल, रस्ते नीट नसतील, वीज नीट नसेल तर सर्वाधिक त्रास हा महिलांना होत असतो. महिलांना संधी देण्याचं, महिलांमधलं नेतृत्व घडवण्याचं आणि महिलांमध्ये ही शहराचं नेतृत्व करण्याची क्षमता आहे. ही बाब जर या राज्यामध्ये, देशामध्ये कुणी आणली असेल तर ती स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील, स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेब असतील, या सगळ्या मंडळींनी आणली होती. स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा होताना तुमच्या सांगलीचेच प्राचार्य PB Patil त्यांचा मोठा वाटा होता. राज्यामध्ये सरकार निवडून दिलं, देशामध्ये सरकार निवडून दिलं की तेच मालक झाले असं होता कामा नये ही दृष्टी आपल्या लोकांची होती. म्हणून पंचायत राज कायदा आला, ग्रामपंचायत आली, पंचायत समिती, जिल्हा परिषद आली, नगर परिषद, नगर पंचायत, महानगरपालिका आली. ज्या निवडणुकीसाठी आता विरोधक मतं मागतायत ती नगर परिषद, नगर पंचायत, महानगरपालिका सुद्धा काँग्रेसनंच आणलेली आहे, हे आपल्याला त्यांना ठासून सांगावं लागेल. आयत्या पीठावर निगुट्या ओढतात हे. स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा काँग्रेसनं केला, महिलांना 50% आरक्षण काँग्रेसनं आणलं, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, आदिवासींसाठी निवडणुकांमध्ये आरक्षित जागा काँग्रेसनं आणल्या. सामाजिक न्यायाची, विकासाची आणि लोकशाहीच्या विकेंद्रीकरणाची सुरुवात कुणी केली असेल या देशात तर ते काँग्रेसनं केली. म्हणून आमच्या पक्षात या म्हणणाऱ्या सर्वोच्च नेत्याच्या डोळ्यात डोळा घालून विश्वजित कदम साहेब माझ्या रक्तात काँग्रेस आहे असं म्हणतात, त्यावेळेस आमचा ऊर अभिमानानं भरून येतो.
काँग्रेसमध्ये एक चिन्ह, एक निवडणूक, एक दमजा, एक पक्ष असं नाही. काँग्रेस ही एक विचारसरणी आहे. विरोधकांना कमी लेखायचं नाही, जातीवाद धर्मवाद करायचा नाही, अपशब्द वापरायचा नाही. शेवटातल्या शेवटातल्या माणसाचा विकास झाला पाहिजे, त्याला नागरिक सुविधा मिळायला पाहिजे, त्याचा आवाज ऐकला पाहिजे. ही शिकवण जर कोणी दिली असेल तर ती काँग्रेस पक्षानं दिली. म्हणून आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेसबद्दल गैरसमज पसरवणारी माणसं आज तुमच्या इथंही बाळासाहेबांच्या कामाविषयी, त्यांच्या एकूण सगळ्या वाटचालीविषयी, त्यांच्या भविष्यातील ज्या काही योजना असतील त्याच्याविषयी गैरसमज पसरवण्याच्या गोष्टी करतात. मला आठवतं, महाविकास आघाडीचं सरकार असताना कोरोनामध्ये अनेक ग्रामीण भागामध्ये रुग्णांची हेळसांड होत होती, प्रचंड असं सरकारची तानातान ओढाताण होत होती. एक रुपयाही दुसऱ्या कुठल्या योजनेला खर्च करायचा नाही असा नियम निघाला होता. त्या काळात सुद्धा विश्वजितजी कदम साहेबांनी पलूसची 37 कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली. विरोधक असोत, सत्ताधारी असोत, असा एक नेता महाराष्ट्रामध्ये राज्याच्या लेवलला नाही जो पतंगराव कदम साहेबांविषयी आणि विश्वजित दादांविषयी वाईट बोलेल. त्यांना बोलता येत नसेल कदाचित, त्यांना काम मान्य असेल, त्यांनी डोळ्यांनी बघितलेलं आहे, त्यांना ज्या गोष्टी करायची इच्छा आहे पण करता येत नाहीत, त्या गोष्टी स्थानिकच्या त्यांच्या चेल्या चपाट्या करून ते पूर्ण करत असतील. इथं तुम्ही उत्तर द्यायला सक्षम आहात. विश्वजित दादांना उत्तर द्यायची वेळ तुम्ही येऊ देणार नाही. पतंगराव कदम साहेबांचं जे काम आहे त्याला प्रश्न विचारला कोणी तर इथं त्यांचं तोंड बंद करण्याची हिंमत तुमच्यामध्ये आहे. तिथं विश्वजित कदम साहेबांचा शब्द वापरायची कमीपणा तुम्ही येऊ देऊ नका. ज्यावेळेस कडेगाव पलूसमध्ये विश्वजित दादांनी पूर आला त्यावेळेस केलेलं काम आम्ही बघितलं. आमच्या इकडेही पूर आला. माझ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, सोलापूरच्या काही भागामध्ये पूर आलेला आम्ही पाहिला. तुमच्या इथं पूर आला होता त्यावेळेस पुंदी नावाच्या गावामध्ये मीही येऊन काही काळ मदत कार्य केलेलं आहे. या पुरामध्ये आम्हाला 2024च्या या पुरामध्ये आम्हाला विश्वजित कदम साहेबांसारखं कदम साहेबांसारखं नेतृत्व नसल्याची जाणीव प्रकर्षानं झाली. आपल्या इथं असलेल्या नेतृत्वाबद्दल, आपल्या इथं असलेल्या लोकांबद्दल आपल्याला ते रोज पाहायला मिळतात, ते रोज उपलब्ध असतात, रोज कामं करतात, म्हणून कदाचित तुम्हाला कधी कधी त्यांच्या कामाचं मोल कळणार नाही. पण माझ्यासारखा बाहेरचा माणूस ज्यावेळेस पलूस तालुक्याचं दरडोई उत्पन्न शोधतो त्यावेळेस महाराष्ट्रात सगळ्यात जास्त दरडोई उत्पन्न असलेले दोनच तालुके आहेत, त्यातला एक आहे संगमनेर तालुका आणि दुसरा आहे पलूस तालुका. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जितकं दरडोई उत्पन्न नाही तितकं दरडोई उत्पन्न तुमच्या पलूस तालुक्यामध्ये आणि संगमनेरमध्ये आहे. हे विनाकारण झालं, हे नेतृत्वाशिवाय झालं, हे धोरण असल्याशिवाय झालं. तुमच्या भागामधला पलूस तालुका हा तसा ग्रामीण भागच आहे. इथं शेतीवर 18 पगड जातीची लोक अवलंबून आहेत. शेतीच्या संबंधी विश्वजित कदम साहेबांची तळमळ मी बघितलेली आहे, अभ्यास मी बघितलेला आहे. द्राक्षाच्या बागाचा शेतकरी आता अडचणीत आहे.
द्राक्षाच्या बागा हळूहळू लोक पिकवायचे सोडू लागलेले आहेत. विश्वजित कदम साहेब जिथं कुठं जातात, शेतीचा विषय निघतो, शेतीशास्त्रज्ञ असतील, हवामान तज्ञ असतील, त्या सगळ्या मंडळींना या विषयावर चर्चा करायला असतात की माझ्या भागातला द्राक्षाचा शेतकरी मला कसा टिकवता येईल, द्राक्षाचं उत्पादन कसं वाढवता येईल. दरवेळी पलूस, आता मी इथं बोलत होतो, हा जो आपण बसलेला रस्ता आहे, असे रस्ते करताना सुद्धा विश्वजित कदम साहेब तो रस्ता दर्जेदार झाला पाहिजे, त्या रस्त्याच्या भ्रष्टाचाराबद्दलच्या तक्रारी नसल्या पाहिजे, तो रस्ता तिथल्या नागरिकांना उपयोगाचाच असला पाहिजे, असं गाडीमधून फोनवर बोलताना आम्ही अनेकदा ऐकलेलं आहे. आम्हाला वाटतं एवढा मोठा भारती विद्यापीठाचा कारभार त्यांना सांभाळायचा आहे, राज्याच्या राजकारणात एक मोठं नाव, आमदारकीचा व्याप त्यांच्या पाठीशी आहे, असं असताना पलूस मधल्या रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेकडे सुद्धा जो माणूस फोनवर सूचना देत असतो, असं नेतृत्व हे पुढचे 50 वर्षे टिकत असतं. ते लोकांच्या बळावर, कामाच्या बळावर टिकत असतं. अशा काम करणाऱ्या सगळ्या माणसांना राज्यामध्ये त्रास देण्याची एक टोळी हिंडते, त्यांना हिनवलं जातंय, त्यांना घराणेशाहीच्या नावाने हिनवलं जातं, त्यांना खुर्ची सम्राट म्हणलं जातं. पण दंगे करून, जातीमध्ये भांडणं लावून, आपापसामध्ये गैरसमज पसरवून, भ्रष्टाचारी लोक आपल्या टोळीत घेऊन चांगल्या माणसाला बदनाम करण्याचं षडयंत्र पलूस कडेगावची जनता हाणून पाडेल याचा मला विश्वास आहे. आपल्याला उत्तर द्यावं लागेल या पलूसच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या पलूसच्या पुढच्या भविष्यासाठी ज्या योजना आहेत त्याच्यावरच चर्चा करावी लागेल. झालेल्या कामाचा आपल्याला हिशोब जनतेसमोर मांडावा लागेल. 37 कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना एका नगर परिषदेला मिळाली असं दुसरं उदाहरण मला महाराष्ट्रातल्या कुठल्याही नगरपालिकेचं आणून दाखवा. आपल्या आजूबाजूला जे उद्योग दिसतात, मी सहज एखाद्या गावात प्रचाराला जाताना आम्ही अभ्यास करतो की तिथले उद्योगधंदे काय आहेत, तिथले कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न काय, तिथल्या आरोग्याच्या व्यवस्था काय आहेत, वीज पुरवठ्याची सुविधा काय आहे. त्यावेळेस मला जाणवलं की या पलूसच्या औद्योगिक वसाहतीमध्ये जे उद्योग थांबलेले आहेत त्याच्या मागे ही स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांची तळमळ आणि दूरदृष्टी होती. काही काळ इथले उद्योग बंद पडायला आले होते, अवसानियात निघाले होते. त्या काळात पतंगराव कदम साहेबांनी अनेक उद्योगांना सबसिडी देण्यासाठी राज्याच्या सरकारमध्ये आपलं वजन वापरलं, इथला उद्योग टिकला. माझ्या माहितीनं आज पलूसच्या MIDC मध्ये 10,000 पेक्षा जास्त बाहेरची लोक काम करतात, त्यापेक्षा कितीतरी जास्त लोक पलूस मधली काम करतात. जिथं उद्योग येतात तिथं लोक येतात, जिथं लोक येतात उद्योग येतात, हाताला काम मिळतं, वस्तूचं उत्पादन होतं, त्या शहरामध्ये एकूण अर्थव्यवस्थेला गती मिळते. अशी अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी इथं स्थिर शांत सरकार लागतं. नगर परिषदमध्ये इथली कायदा सुव्यवस्था, इथल्या गल्लीमधले प्रश्न, इथल्या लाईटचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न हे सगळे इथंच मिटले पाहिजेत. यासाठी गोड बोलणारी, प्रेमळ असणारी, भांडणं दंगे न करणारी, कुणाचा द्वेष न ठेवणारी लोक असावी लागतात. मी सगळ्या उमेदवारांची माहिती घेत होतो.
विश्वजित दादांशी मी बोलत होतो की मला इथल्या उमेदवारांची माहिती द्या. त्यांनी सांगितलं की 80-82 लोक ही अत्यंत गुणी, कर्तृत्ववान आणि जनतेची सेवा करणारी माझ्याकडे उमेदवारी मागत होते. हनुमंत, माझ्यासमोर चॅलेंज होतं की 80-85 गुणवान, निष्ठावान आणि लोकांमध्ये किंमत असलेल्या सगळ्या जातीच्या माणसामधून मला फक्त 20 माणसं निवडायची होती आणि नगराध्यक्ष पदाचा एक उमेदवार, 21 माणसं निवडायची होती. माझ्या आयुष्यातला सगळ्यात कठीण प्रसंग होता म्हणाले. आम्ही बघतो अनेक ठिकाणी निवडणुका लढत असताना दर्जेदार, गुणवान, निष्ठावान, विकासाचं राजकारण करणारी माणसं सुद्धा भेटत नाहीत, पण 80-85 लोक या क्षमतेची विश्वजित कदम साहेबांच्या सोबत होती. त्यातल्या मोजक्या 20-21 जणांना उमेदवारी देता आली. विश्वजित दादांनी सांगितलं की ज्यांना मी उमेदवारी नाकारली त्यांना मी नगरसेवक, नगराध्यक्ष पदापेक्षा कमी समजत नाही. माझ्यासाठी ही सगळी मंडळी ही पलूसच्या शहराचा ध्यास असलेली, पलूसच्या शहराचा विकास करण्याची स्वप्न असलेली ही सगळी मंडळी. उद्या निकालावर लक्ष असणार आहे. ज्यावेळेस आम्ही विश्वजित कदम साहेबांचं नाव घेतो त्यावेळेस पलूसच्या नगर परिषदेचा निकाल याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. आम्ही ज्यावेळेस टीव्ही स्टुडिओमध्ये 3 तारखेला निकालाच्या दिवशी बसलेला असू त्यावेळेस पहिली नजर आमची त्या स्क्रीनवर पलूसमध्ये तुमचं पॅनल किती लीडनं निवडून येतं, तुमच्या नगराध्यक्षांना किती हजाराची लीड भेटते याकडेच असणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये असा संदेश जाणार आहे की काम करणारी, निष्ठेनं राहणारी माणसं, सत्शील माणसं, सुशिक्षित माणसं यांच्या हातामध्ये राज्यकारभार देण्याची तुमची जी जिद्द आहे, तुमची जी ओळख आहे ती कायम राहिली पाहिजे. यासाठी तुम्हाला काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून देण्याचा एक विनंती करण्यासाठी मी छोटा कार्यकर्ता तुमच्यामध्ये आलेलो आहे. हाताचा पंजा हे आपलं चिन्ह असणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी 1 आणि नगरसेवक पदासाठी 2 असे 3 मतदान तुम्हाला द्यायचं आहे या वार्डामधल्या मंडळींना. मी हात जोडून विनंती करतो की त्या दिवशी सगळे घराच्या बाहेर पडा. सगळ्या कार्यकर्त्यांना, महिलांना माझी विनंती आहे, 18 पगड जातीच्या लोकांना माझी विनंती आहे की पलूससह महाराष्ट्रामध्ये एक संदेश तुम्हाला द्यायचा आहे आणि विकासाचं राजकारण तुम्हाला पुढे घेऊन जाणारा उमेदवार विजयी करायचा आहे, म्हणून काँग्रेसला मतदान द्यावं अशी माझी विनंती आहे. हे फक्त नगर परिषद निवडणुकीपुरतं, तुमच्या विकास कामापुरतं नाही, अख्ख्या देशामध्ये, अख्ख्या राज्यामध्ये काँग्रेसची जी काय मोजून बियाची कणसं आहेत, मजबूत कणसं आहेत, ती कणसं टिकली पाहिजे. विश्वजित भैया कदम असतील, आमचे बाळासाहेबजी थोरात असतील, आमचे अमित भैया देशमुख साहेब असतील, नानाभाऊ पटोले असतील, विजयजी वडेट्टीवार असतील, असलम शेख आमचे मुंबईमध्ये आहेत, वर्षाताई गायकवाड आहेत, ही सगळी बियाची कणसं आहेत. हा सगळा शेतकऱ्यांचा भाग आहे. शेती तुम्हाला माहित आहे, गाव खेड्यामध्ये ज्यावेळेस शेतामध्ये आमचे वडील पुढच्या वर्षीच्या पेरणीसाठी काही कणसं वर बांधून ठेवायचे त्यावेळेस आम्हाला प्रश्न पडायचा की गाडीमध्ये भरलेली ती कणसं आणि वर अडकवलेली कणसं ह्याच्यात नेमकं फरक काय? तो फरक आम्हाला आता कळाला.
काँग्रेस अडचणीत असताना निष्ठेनं हाताचा पंजा, इंदिराजींचा राजीवजींचा विचार, राहुलजींचे हात मजबूत करण्यासाठी जी माणसं थांबलेली आहेत त्याच्यामध्ये सर्वात मोठं नाव महाराष्ट्रातलं विश्वजित कदम साहेबाचं आहे. हा संदेश दिल्लीपर्यंत जाणार आहे की आपली स्थानिकची लोक ज्यांच्यासाठी ते राबतात ती लोक आपल्या सोबत आहेत की नाही, हा संदेश महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जाणार आहे. त्यामुळे इथली सगळ्या जातीला सोबत घेऊन जाण्याची संस्कृती, विकासाची संस्कृती आणि विरोधकांच्या भूलथापाला बळी पडणार नाही, सत्याच्या मागे राहू, विकासाच्या मागे राहू, ही संस्कृती जिंकणारी आम्हाला बघायची आहे. 3 तारखेला सकाळी 10 10:30 वाजता इथं बसलेली सगळी मंडळी गुलालाच्या रंगामध्ये नाहून निघालेली असतील असा विश्वास व्यक्त करतो, तुमच्यावर विश्वास व्यक्त करतो, पुन्हा विजयाची सभा घेण्यासाठी येण्याचा शब्द देतो आणि मी माझे 4 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.